आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा अळूच्या पानाचे गोड वडी म्हणजेच आळूचं पातवड करणार आहोत. तुम्ही इथे बघा, मस्त गुळाच्या पाकातले रसरशीत अशी आळूचे पातवड कसे बनवायचे याचे योग्य प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. तळल्यानंतर सुद्धा त्याचे भरपूर असे लेयर्स पडतात. आळूचे पातवड करण्यासाठी मी इथे आळूवडीसाठी जे आपण काळ्या रंगाची पानं वापरतो आणि त्याचे देठसुद्धा काळे असतात, तीच पानं आपण इथे वापरणार आहोत. ती ह्या पानांचे पातवड खूप छान लागतात आणि ते घशाला अजिबात खात नाहीत. आता इथे एक पान घेतला आहे, त्याचा असा वरचा जो देठ असतो तो आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि लाटण्याने थोडंसं आपण हे पान लाटून घेणार आहोत. लाटण्याने हे लाटून घेतल्यामुळे त्याच्या शिरा ज्या असतात त्या मऊ पडतात आणि आपण जेव्हा त्याचे रोल करतो तेव्हा ते अगदी व्यवस्थित असं रोल होतो. इथे अशा प्रकारे सगळी पानं मी लाटण्याने लाटून घेणार आहे. आता पानांना लावण्यासाठी आपण आतलं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि इथे मी दुसरी वाटीसुद्धा अगदी भरून अशी 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला इथे आणि त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरता थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आणि कच्चे राजिने मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, त्याची पावडर 3 चमचे आपण इथे टाकून घेणार आहोत. जे आपले नाश्त्याचे चमचे असतात त्याच चमच्याने बरोबर 3 चमचे राजिन्याची पावडर आणि आपण ही वडी गोड करणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी किसून गूळ घेतला आहे. एक वाटीला थोडासा कमी असा इथे आपण गूळ वापरणार आहोत. आपण ह्यामध्ये जी राजिन्याची पावडर टाकली आहे त्याच्यामुळे हे आपल्या वडीला चव खूप छान येते. आता चमच्याने आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपण एकजीव करायचे. तुम्ही इथे बघा, अगदी थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण तयार करत असताना खूप पातळ नाही करायचं आणि अगदी खूप जाडसुद्धा नाही. आपण तिखट वडीसाठी मिश्रण तयार करतो त्याच पद्धतीने हे मिश्रण आपण इथे तयार करणार आहोत. तुम्ही इथे बघा, अगदी हाताने एकजीव करायचं. मस्त असा सुगंध आपल्या ह्या पिठाला येतोय. आता आपण पानांना लावून घेऊया. त्यासाठी मी एक मोठा असा पान इथे घेतला आहे. सुरुवातीला आपण अगदी मोठा असा पान घ्यायचं आहे आणि इथं आपलं मिश्रणसुद्धा तयार आहे. आता इथं एक एक पानाला अगदी व्यवस्थित भरपूर असा आपण हे मिश्रण लावून घ्यायचं आहे, अगदी कडेपर्यंत लावून घेणार आहोत. आता आपण दुसरा पान अगदी त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचे आणि त्याला पहिल्या पानाला जसं आपण मिश्रण लावले त्याच पद्धतीने दुसऱ्या पानाला सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित असं कडेपर्यंत लावून घ्यायचे. अशा प्रकारे सगळ्या पानांना मी हे पीठ लावून घेतले. आता दोन्ही साईडच्या कडा आपण अशा प्रकारे आतमध्ये दुमडून घ्यायचे आणि वरतून पीठ लावायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण त्याचा रोल करतो तेव्हा आतलं पीठ रोल करताना बाहेर येत नाही आणि रोल अगदी व्यवस्थित असा होतो. आता दुसऱ्या साईडचा कडासुद्धा अशा प्रकारे आपण आतमध्ये घ्यायचे आणि वरतून जे आपण मिश्रण तयार केले ते लावून घ्यायचे आणि खालची बाजू आतमध्ये घ्यायची आणि त्याच्यावरती असं थोडासा मिश्रण लावून हात स्वच्छ धुवून मग आपण रोल तयार करायचे. रोल तयार करताना असा गच्च असा करायचा आणि दाबून करायचा, म्हणजे काय होतं, आपली वड्या मस्त पडतात आणि तेलात टाकल्यावरती त्याचे लेअरसुद्धा सुटत नाहीत. आता वरच्या साईडला थोडंसं आपण पीठ लावून वरच्या बाजूचा जो पान आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे.
इथून आपण थोडासा ह्याला पीठ लावून घ्यायचे अशा प्रकारे. इथे बघा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं वरतून थोडंसं पीठ लावून घ्यायचे. तुम्ही इथे बघा मस्त असा आपला रोल तयार झाला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे 2 रोल बनवले तरीसुद्धा चालेल. मी एकच मोठासा रोल बनवला आहे. चाळणीला थोडासा तेल लावून आता त्यामध्ये मी हा रोल ठेवून वाफवून घेणार आहे. तुम्ही इथे बघा मस्त असा आपला रोल तयार झाला आहे. आता अर्धा तासानंतर आपण बघूयात मस्त असा आपला रोल शिजलेला सुद्धा आहे. आता हे शिजलंय की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि त्याच्याबरोबर मध्ये अशी घालायची. अगदी क्लीन अशी आपली सुरी आली की समजायचं आपली ही वडी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर का आपली वडी कच्ची राहिली तर ती तळताना तेलामध्ये सुटली जाते. आता हा रोल आपण अगदी पूर्ण थंड करून घ्यायचे. तुम्ही इथे बघा मस्त असा आपला हा रोल पूर्ण थंड झालेला आहे आणि मस्त दिसतोय, शिजलाय सुद्धा छान. आता आपण त्याच्या वड्या पाडायला घेऊया. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण ह्याच्या अजिबात वड्या पाडणार नाही आहोत. आता इथे वडी अगदी रोल थंड झाला आहे, त्याच्यामुळे वड्यासुद्धा अगदी मस्त अशा पडतात. वड्या पाडताना खूप जाड आणि खूप पातळ अशा नाही करायच्या. अशा प्रकारे आपण ह्या वड्या करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघा अगदी एकसारख्या आकारामध्ये मी ह्या वड्या कापून घेतल्यात आणि मस्त मोठ्या अशा ह्या वड्या तयार झाल्यात. आता आपण वड्या तळून घेऊया. आता एक एक करून तेलामध्ये ह्या वड्या आपण सोडून घ्यायचे. तेलात वड्या सोडण्याच्या आधी आपलं हे तेल व्यवस्थित असं गरम असावं. आपलं तेल जर गरम नसेल तर आपल्या ह्या वड्या टाकल्याबरोबर ते तेलात सुटल्या जातात. त्याच्यामुळे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं असावं आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघा मस्त अशा आपल्या दोन्ही साईडनी वड्या तळून झालेल्या आहेत. आपली वडी जर जास्त तळली गेली तर ती कडक होते, मग पाकात ती जास्त वेळ मुरवत ठेवावी लागते. आता इथे सगळ्या वड्या मी तळून घेतल्यात. आपलं जर आतलं हे जे मिश्रण व्यवस्थित झालं नाही तर आपली ही वडी तेलात टाकल्याबरोबर सुद्धा सुटू शकते. तरीसुद्धा ती वडी तुम्ही व्यवस्थित अशी तळून घ्या आणि लेअर सुटलेली ती वडी पाकात टाका किंवा त्यावरती पाक टाका, छान लागते. आता आपण इथे पाक करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी किसून गूळ घेतला आहे. मी इथे गुळाचा पाक करणार आहे. तुम्हाला जर साखरेचा पाक हवा असेल तुम्ही साखरेच्या पाकातली हे पातवडं केलं तरीसुद्धा छान लागते. आता त्याच वाटीने मी 1.5 वाटी पाणी टाकते. पाक करताना फक्त एक तारीच आपण इथे पाक करणार आहोत. इथे बघा आता आपल्या पाकाला उकळी आलेली आहे आणि आपलं पाकसुद्धा व्यवस्थित असं तयार झाले. आता आपण गॅस बंद करून घ्यायची. आपलं मिश्रण गरम असताना आपण त्यामध्ये ते 1 चमचा वेलची पूड आणि गुळाचं पाक आहे म्हणजे जायफळ टाकली तर अजूनच छान लागते, म्हणून मी इथे जायफळ किसून टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. जायफळ आणि वेलची पूड आपण जेव्हा शेवटला टाकतो ना तेव्हा त्याचा स्वाद टिकून राहतो. आता हे पाक आपण कोमट करून घेऊया. कोमट झाल्याच्या नंतरच आपण त्यामध्ये वडी टाकायची. वडीसुद्धा कोमट झालेली असावी आणि पाकसुद्धा कोमटच असावा. तुम्ही वडी पाकात टाकून काढली लगेच तरीसुद्धा चालेल किंवा डिशमध्ये 2 वड्या घेऊन त्यावरती जसं तुम्हाला हवं त्याप्रमाणे पाक टाकून खाल्ली तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला जर पाकात मुरलेली रसरशीत अशी पातवड खायचं असेल तर 10 ते 15 मिनिटं मुरवत ठेवा. 10 ते 15 मिनिटांनी आपले हे रसरशीत असे आळूचं पातवड तयार होतं. चवीला हे खूप छान लागतं. करून बघा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण आपल्या पुढच्या छानशा रेसिपी.